केंद्रबिंदू असलेले आपले सगळ्यांचे हृदयस्थान, नवतरुणांचे हृदयस्थान, बहुजन चळवळीतला उगवता तारा आणि तुमच्या माझ्या परिवारातला युवा आणि कणखर नेतृत्व सुजातभाई आंबेडकरजी, मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे मोठमोठे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, राज्याचे, विभागाचे आणि या सभेसाठी उपस्थित मोठ्या संख्येने त्या थंडीमध्ये आलेल्या माझ्या मायमाऊलींनो, तरुणांनो, बंधूंनो आणि या लोहा कंधार जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. माझी तब्येत आणि आवाज दोन्ही खराब आहे, परंतु आपल्या परिवारातला एक युवा नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत, त्यासाठी आवर्जून आपण त्यांच्या स्वागतासाठी इथं आलंच पाहिजे. म्हणून आज मंचावर मी सुजातभाईंचे अभिनंदन करण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मंचावर उपस्थित आहे. आवाजामुळे मी जास्त काळ बोलणार नाही, परंतु आता शिवा नरंगले यांनी ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे, आपल्याला खरे आणि खोटे ओळखणे नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य जनतेची फसवणूक करण्याचं काम ज्या पद्धतीनं चिखलीकरांनी केलेलं आहे, ज्या पद्धतीनं शिंदेनी केलेलं आहे, ज्या पद्धतीनं अशोक चव्हाणांनी केलेलं आहे, धोंडगे परिवारानं केलेलं आहे, की आज या जिल्ह्यामधल्या जे कर या जिल्ह्याचे, या महाराष्ट्राच्या मातीचं अन्न पिकवणारा जे शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना सर्वाधिक आत्महत्या करण्याची पाळी या महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या करणाऱ्या प्रथम दोन जिल्ह्यामध्ये नांदेडला नेऊन ठेवलेला आहे.
गरजेचं आहे.
म्हणून मित्रांनो, ही नाटक मंडळी आहे, हे विरोधक नाही आहे. एकीकडे अशोक चव्हाण आणि चिखलीकर दाखवतात की आम्ही एकमेकाचे वैरी आहोत, परंतु मित्रांनो, भोकरमध्ये या चिखलीकरांनी गोरठेकराला, आखरीच्या पायरीवर असलेल्या बापूसाहेब गोरठेकराला भोकरमध्ये निवडणुकीला उभं केलं, इकडं आपल्या भाऊजीला शिंदेला उभं केलं आणि असं दाखवलं की आम्ही इथली सीट पाळू आणि आपल्या भाऊजीला नवरी बहिणीच्या नवऱ्याला निवडून आणण्यासाठी त्या गोरठेकरचं बळी देण्याचं काम भोकरमध्ये चिखलीकरनं केलेलं आहे. म्हणजे एकीकडं आपल्याला दाखवतात की शिंदे आणि चिखलीकर परिवारामध्ये भांडण आहे, परंतु काही भांडण नाही. ही नौ जर अशोक चव्हाण चिखलीकराची नौटंकी, चिखलीकर आणि शिंदे गटाची नौटंकी ज्यांना कळत नाही त्यांनी राजकीय गप्पा मारू नये. उग मुकाट्यानं पार्लेजीचं बिस्किट फोडावं आणि खात बसावं. हे वास्तव आपल्याला ओळखावं लागेल. या जिल्ह्यामधल्या सर्व बहुजनांचं राजकारण संपवण्याचं काम या दोन तीन घराण्यांनी.
मागास घटकांना आपलं प्रतिनिधी संसदेमध्ये आणि विधान भवनामध्ये निवडून पाठवायचं असेल तर आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही आहे, हे मी इथं आवर्जून सांगू इच्छितो. आपलं तुमचं आमचं राजकारण हे कधी उभं राहून देणार नाही. अरे या जिल्ह्यामधल्या वतनदार असलेल्या मराठ्यांचे घराणे या अशोक चव्हाणांनी आहेत, म्हणून आपण सांभाळून यायचं आहे. येणारा काळ हे आपल्यासाठी धोकादायक आहे. लोकसभा असो की विधानसभा असो, येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामधला आज तुमच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम या श्रीमंत मराठ्यांनी केलेलं आहे. आज नांदेड जिल्ह्यामधल्या एक गरीब मराठ्याला कोणती विधानसभा सोडा, साधी ग्रामपंचायत जिल्हा परिषद देत नाही. जे यांच्या घराण्याची चाकरी करतात त्या मूठभर लोकांना मोठं करण्याचं काम अशोक चव्हाण चिखलीकरांनी केलेलं आहे. म्हणून मित्रांनो सावध व्हा आणि आरक्षणाच्या नावानं गरीब मराठ्यांना गरीब ओबीसीशी भांडणं लावण्याचं काम होत आहे, म्हणून या भांडणामध्ये पडू नका. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कणखरपणे सांगितलेलं आहे, ओबीसीच्या ताटाला धक्का लागू न देता गरीब मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम जर कोणी करू शकतो तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. आपसामध्ये भिडण्यापेक्षा, भांडण्यापेक्षा बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारा. मराठ्यांनाही आरक्षण मिळेल, ओबीसीनाही आरक्षण मिळेल आणि माझ्यासारख्या अल्पसंख्याक मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणारा काळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीशी इमाने एतबारे राहायचं आहे. बाळासाहेब आंबेडकर देतील तो उमेदवार, बाळासाहेब उमेदवार बाळासाहेब आंबेडकर सांगतील ते नेतृत्व आपल्या आपल्या लोकसभा विधानसभेला निवडून आणून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला वंचितमय वातावरण करण्याची जबाबदारी आहे. तुमच्या आणि सुजातभाईमध्ये जास्त अंतर न होता मी आपली रजा घेतो आणि सुजातभाईचे पुन्हा एकदा आभार आणि अभिनंदन करतो की आपण पायाला चक्री लावून महाराष्ट्रामध्ये फिरत आहात. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विधानसभेमध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सुजातभाई, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर हे रणरण राबत आहेत, त्या त्या जिल्ह्यामधला निकाल देण्याची जबाबदारी हे तुमच्या माझ्या खांद्यावर आहे. येणारा काळ आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही, इतकं मी खात्री देतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सर. नक्कीच आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. जो आत्मविश्वास आपण या ठिकाणी दाखवलाय तो या मतदार या मतदारसंघातील मतदार.